आज व्हिडिओ करण्याचे कारण असे, आज तुरुकवाडी ते उकळू याच्या दरम्यान जे पूर परिस्थिती आहे तुम्ही पाहू शकताय. आज शित्तूर पूल असू दे, सोंडोली चरम पूल असू दे, नाहीतर मालेवाडी सोंडोली पूल असू दे, त्यावर पाणी येणे काही कंपल्सरी दरवर्षाला लोकांना त्रास आहेच. पण दुसरा त्रास असा आहे की आज रेठरे जोंधळेवाडीचा जो मधला मधला छोटासा वडा आहे त्यावरती दरवर्षी पाणी पाणी चालू असते. तिथे एक इथं तुमचे उकुळमध्ये बिशेवाडीमध्ये एक वडा आहे, तिथेही दरवर्षी पाणी असते. परत त्यानंतर आमचे सोंडोली ते खेड्यामध्ये एक चोपडे गली म्हणून आमचं एक ठिकाण आहे, तिथेही दरवर्षी पाणी आहे. मालेवाडी ते विरे याच्या दरम्यान एक तुफारवाडीच्या इथे एक दरवर्षी वड्याला पाणी असते. आम्ही प्रशासनाला गेले 4 वर्ष झाले विनंती करतोय की ह्या वड्यावरती फरशी तुम्ही बांधावी, त्यामुळे आम्हाला एक एक सोयीस्कर रूट तयार होईल, एक विरयाकडून एक मार्ग कोकरूडला जायला, दवाखान्यामध्ये जायला तयार होईल. पण प्रशासन एक 4 वर्षे झाले तरी कोणत्याही पद्धतीनं लक्ष देत नाही. याच्यामुळे आम्हाला दवाखान्याचा मार्ग पूर्णपणे बंद आहे. आणि आज एक 15 गावांचा संपर्क पूर्ण पूर्ण तालुक्याशी, पूर्ण जे आमची मेन बाजारपेठ आहे त्याच्याशी पूर्ण संपर्क तुटलेला आहे. दवाखान्याच्या गोष्टी म्हणा, नाही तर दळणवळणाची साधनं इथपर्यंत उपलब्ध होत नाही. त्यामुळे लोकांना खूप खूप मोठ्या खूप ह्याच्यात अडचणी निर्माण होत आहेत. आम्ही 4 वर्षे झाले कंपल्सरी प्रशासनाला मागणी करून देखील प्रशासन या कोणत्याही गोष्टीत लक्ष घालत नाही. मग आमचा एक तुम्हाला प्रश्न आहे की हे शासन करतंय काय? आज जे सत्ताधारी माणसं आहेत यांनी 5 वर्ष झालं जर आमची लोकांची मागणी जर तुम्ही मानत नाही तर आज प्रशासन करतंय काय, हे आमचा प्रमुख मुद्दा आहे. आज तुम्ही पूर परिस्थिती पाहू शकताय, आज काय परिस्थिती आहे ते तुम्हाला दाखवतील.
डाव्यात पाणी गेलंय, जेवायचं कसं?
आज आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला, या जे छोटे तुमचे वडे आहेत या छोट्या छोट्या फरशा होऊन आम्हाला एक प्रमुख एक एक मार्ग तुम्ही मोकळा करून द्यावा, एवढीच आम्हाला प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. नमस्कार.
चला.